नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या 28 सप्टेंबर वार आहे शनिवार आणि उद्या आलेली आहे इंदिरा एकादशी. इंदिरा एकादशी सर्व एकादशीपेक्षा वेगळी म्हटली गेलेली आहे. या एकादशीच्या व्रताच्या दिवशी आपल्या पितरांचे व सर्व देवदेवतांचे तेच एकटवलेले असतात, म्हणून या एकादशीचं व्रत केल्याने आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. म्हणून घरातील सर्व व्यक्ती आहेत, सदस्य आहेत, हा उपवास करू शकता. इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष मिळत असतो, तसेच हजारो वर्षाच्या तपश्चर्येचे शुभ फळ प्राप्त होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. यासोबतच कन्यादान आणि पुण्य प्राप्त होते. भगवान विष्णूची पूजा केल्याने 7 पिढ्यातील पितरांना मोक्षप्राप्ती होते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला इंदिरा एकादशी व्रत केले जाते. इंदिरा एकादशी व्रत हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले गेलेले आहेत. या एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णूसह पितरांचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो असं शास्त्रात सांगितले गेलेलं आहे. आपल्या हिंदू वास्तुशास्त्रानुसार एकादशी तिथीला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते. पवित्र गंगेमध्ये आणि स्नान करायला खूप महत्त्व दिले जाते. कावळ्याला या दिवशी दही भाताचा नैवेद्य आवर्जून खाऊ घालावा. आपल्याला पितृदोष लागत नाही. 100% फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होते. हा उपवास केल्याने आपल्या कुंडलीमधील ग्रहदोषसुद्धा संपत असतो. जसे की आपले कोणतेही काम असेल त्यामध्ये आपली यशप्राप्ती होत असते. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात. आपल्याला कोणत्याही अडचणीवर व संकटावर मात करता येते. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्याला एकादशीच्या दिवशी या झाडाचं एक पान घरामध्ये घेऊन यायचं आहे. हा एक प्रभावी उपाय म्हटला जातो. हा उपाय केल्याने घरातील सर्व गरिबी जी आहे ती निघून जाते, घरातील दारिद्र्य दूर होते, मुलाच्या शिक्षणामध्ये भरभरून प्रगती होते, पतीच्या व्यवसायात प्रगती होते, घरातील सर्व विघ्न आजारपण कमी होते आणि तुमची 24 तासात कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. असा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. तर हा उपाय आपण सकाळ ते संध्याकाळ वेळेमध्ये कोणत्याही वेळेमध्ये आपण हा उपाय करू शकतो. हा उपाय केल्याने सर्व इडापिडा दूर होतात, म्हणून हा उपाय नक्की त्यांच्या जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात, कर्ज कमी होते आणि पैशाची भरभराट त्यांच्या जीवनामध्ये होत असते. म्हणून वर्षातील ज्या 12 एकादशी आहेत त्या आवर्जून धराव्यात, ज्यामुळे श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. म्हणून आपल्याला सर्वात प्रथम उद्या शनिवार आहे आणि अतिशय शुभ योग जो आहे तो या दिवशी जुळून आलेला आहे. अतिशय दुर्मिळ योग सुद्धा जुळून आलेला आहे.
तर हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला 11 उडदाचे जे अख्खे दाणे आहेत ते घ्यायचे आहेत आणि ते काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर काळे तीळ आणि मोहरीच्या तेलाचा दिवा आणि 11 जे रुईचे पानं आहेत त्याचा हार आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि ह्या वस्तू सर्व घेऊन आपल्याला शनी मंदिरात जायचं आहे. शनी मंदिरात गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे मोहरीच्या तेलाचा. त्यामध्ये काळे तीळ आणि अख्खे जे काळे उडीदाचे दाणे आहे तर ते काळे उडीद आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचे आहे आणि असा एक दिवा आपल्याला शनी मंदिरात लावायचा आहे. आणि राहिलेले जे उडीद आहे आणलेले सोबत आणले असेल तर आपल्याला हे उडीद शनिदेवाच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहेत आणि 11 माळीचा जो रुईच्या पानाचा हार आहे तो आपल्याला शनीच्या गळ्यामध्ये अर्पण करायचा आहे. तर हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील कालसर्पदोष, शनिदोष असेल किंवा शत्रुपीडा लागलेली असेल ती कमी होते. आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असतात म्हणून लग्न कार्य ठरत नाही, संतान प्राप्ती होत नाही, मन लागत नाही घरामध्ये किंवा शिक्षणामध्ये प्रगती होत नाही. म्हणून शनिवारच्या दिवशी हा एक उपाय नक्की करून पहा. शिक्षणामध्ये भरभरून प्रगती होईल, नोकरीमध्ये प्रगती होईल व घरामध्ये मन तुमचं एकाग्र होईल. म्हणून हा एक उपाय करा. त्यानंतर दुसरा उपाय आहे तर आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि आपल्याला हा दिवा 2 मातीचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि हा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक कलश घ्यायचा आहे. कलशमध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे, साखर टाकायची आहे. त्यानंतर हे जल घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचं आहे, जिथे पिंपळाच्या झाडावर माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णूबरोबर आपल्या पितरांचा वास असतो. म्हणून या पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करता वेळेस आपल्याला ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर पिंपळाचं पान जे आहे ते घरामध्ये घेऊन यायचं आहे. पिंपळाचं पान घरामध्ये आणल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम हे पिंपळाचं पान स्वच्छ करून घ्यायचं आहे, ताटामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर तुळशीचं पान आपल्याला या दिवशी तोडायचं आहे. उद्या तोडू नये कारण उपवास असतो उद्या माता तुळशीचा श्रीहरी विष्णूसाठी, म्हणून आपल्याला आदल्या दिवशीच हे पान तोडून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये गोमूत्र आणि शुद्ध गंगाजल टाकायचं आहे. तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि तुळशीच्या पाण्याच्या सहाय्याने आपल्याला सर्व घरामध्ये हे पाणी जे आहे बेडरूममध्ये असेल, हॉलमध्ये असेल, सगळीकडे शिंपडायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होत असते. आणि त्यानंतर जे पिंपळाचं पान आणलेलं आहे, चंदन भिजवायचं आहे. आपल्या मनातील इच्छा या पानावर लिहायची आहे. त्यानंतर हे जे पान आहे एका प्लेटमध्ये आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्याची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. अगरबत्ती धूप लावायची आहे. श्री हरी विष्णू श्रीकृष्ण बाळा आहेत त्यांचे अभिषेक आपल्याला घालायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मनातील इच्छा श्रीहरी विष्णूसमोर व्यक्त करायची आहे. त्यानंतर श्री विष्णू सहस्त्रनाम याचं 3 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर कापुरासोबत आपल्याला 5 वड्या जाळायच्या आहेत आणि श्रीहरी विष्णूची आरती म्हणायची आहे. त्यानंतर हे जे पान आहे हे पान आपण जिथून आणलेलं आहे पिंपळाच्या झाडाखालून तिथेच आपल्याला मातीमध्ये म्हणजे मुळ्याशी ठेवायचं आहे आणि त्यानंतर तिथे तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती धूप ओवाळायची आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली तुमच्या इच्छा व्यक्त करायच्या आहेत की तुमचे संकट विघ्न असेल किंवा नोकरीमध्ये प्रगती हवी असेल, जी कोणती तुमची इच्छा आहे ती पिंपळाच्या झाडाखाली नक्की व्यक्त करा. कारण पिंपळाच्या झाडाखाली या पितृपक्षामध्ये जर आपण हे जल अर्पण केलं किंवा तुपाचा दिवा लावला किंवा मोहरीचा तेलाचा दिवा लावला किंवा पिंपळाचा पानाचा हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. कितीही प्रखर पितृदोष असेल हा कमी होत असतो. तुमच्या मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती होत असते, व्यवसायात प्रगती होत असते, घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. म्हणून हा एक उपाय इंदिरा एकादशीच्या दिवशी नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील.